माननीय सभापती महोदया, खरं म्हणजे मी उत्तर सुरू करायच्या आधी एक चांगली बातमी आपल्याला सांगतो की महाराष्ट्राने आता सगळी आकडेवारी पुन्हा जाहीर झाली आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राने FDI मध्ये पहिला क्रमांक या ठिकाणी पटकावलेला आहे. एप्रिल ते डिसेंबर 23चा जो रिझल्ट आलेला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 1,00,112 म्हणजे 1 लाख कोटी पेक्षा जास्त गुंतवणूक आली आहे. आणि हे महत्वाचं याकरता आहे की त्याच कालावधीमध्ये ज्यांच्याशी आपण स्पर्धा आहे स्पर्धा असं म्हणतो, कर्नाटक 30,219, Gujarat 48,410, दिल्ली 31,361 या तिघांची एकत्रित गुंतवणुकीचा विचार केला तर 1,09,000 कोटी आणि एकट्या महाराष्ट्राची 1 लाख कोटी एवढी गुंतवणूक आली आहे.
अर्ध्या तासाने अर्ध्या तासाने सीएम आणि दोन्ही DCM यांनाही बोलवायला पाहिजे. सांगावं लागेल की घ्यायचं आहे लगेच. आणि
त्यामुळे निश्चितपणे मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सगळ्या विभागांचं आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो.
सामान कुठे? सामान न्यायचं
माननीय सभापती महोदया, 260च्या चर्चेमध्ये सन्माननीय प्रवीण दरेकरजी, सन्माननीय अनिल परबजी, सन्माननीय जयंत पाटीलजी, सन्माननीय रमेश पाटीलजी, सन्माननीय राजेश राठोडजी, सन्माननीय एकनाथरावजी शिंदे, सन्माननीय राजहंस सिंगजी, सन्माननीय विरोधी पक्षनेते माननीय अंबादास दानवेजी, सन्माननीय अनिकेत तटकरेजी, सन्माननीय अभिजित वंजारीजी, सन्माननीय कपिल पाटीलजी, सन्माननीय सुरेश धसजी, सन्माननीय गोपीचंद पडळकरजी, सन्माननीय श्री अरुण लाडजी, सन्माननीय भाई गिरकरजी, सन्माननीय श्री नरेंद्र दराडेजी, सन्माननीय श्री विलास पोतनीसजी, सन्माननीय श्री प्रसाद लाडजी अशा सर्व सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी भाग घेतला आणि त्यातनं काही मुद्द्यांची उत्तरं ही आमचे सहकारी उदय सामंत यांनी दिलेली आहेत.
मंत्र्यांना बोलवून घ्यायला लागेल.
काही मुद्दे हे विशेषतः माझ्याकडे जे भाग आहेत त्याच्याशी संबंधित आहेत. अच्छा, ठीक. <laughs> मुळातच या चर्चेमध्ये एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडण्यात आला आणि तो म्हणजे आता जी काही दुष्काळाची परिस्थिती आहे या दुष्काळाच्या परिस्थितीचा सामना करण्याकरता आपल्याला येत्या काळामध्ये पाण्याचं नियोजन योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. आता आपण जर बघितलं तर विशेषतः दुष्काळाची जी काही परिस्थिती आहे त्याच्यामध्ये मराठवाडा जो विभाग आहे हा सर्वाधिक मला असं वाटतं आपल्याकरता चिंतेचा विभाग आहे. कारण आपण नागपूर विभागाचा विचार केला तर मागील वर्षी 54% पाणी होतं, यावर्षी 55% आहे. त्यामुळे इथे काही फार प्रॉब्लेम येईल असं वाटत नाही. अमरावती विभागाचा विचार केला तर मागील वर्षी 66% होता, आता 57% आहे. त्यामुळे जवळपास हे पाणी देखील उन्हाळ्यात पुरेसं आहे. मात्र मराठवाडा विभागामध्ये मागील वर्षी आपल्याकडे 47% पाणीसाठा होता, तो आता केवळ 24% पाणीसाठा आपल्याकडे आहे. त्यामुळे <clears throat> Marathwada विभागामध्ये आपल्याला विशेष प्रायोरिटायझेशन या ठिकाणी करावं लागेल. आणि एकूण राज्याचा जर विचार केला आपण, कारण जसं इथली परिस्थिती आहे तशी जरी चर्चेत उल्लेख आला नसला तरी ही परिस्थिती यावेळेस आपल्याला सातारा सांगलीमधली देखील पाहायला मिळते. म्हणजे कोयनेचं पाणी जपून वापरावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती आपल्याकडे आहे. तर एकूण राज्याचा जर आपण विचार केला तर राज्यामध्ये मागील वर्षी याच दिवशी 61% पाणीसाठा होता, तो यावर्षी 46% पाणीसाठा आहे. त्यामुळे एक मोठा घट हा पाणीसाठ्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि म्हणून या दृष्टीने आपण त्याच्या उपाययोजना केलेल्या आहेत. आणि विशेषतः जो काही आपल्याकडे पाणीसाठा उपलब्ध आहे त्या पाणीसाठ्याचं नियोजन हे जुलैपर्यंत करायचं अशा प्रकारचं त्याचं नियोजन आपण केलेलं आहे. यामध्ये आपण आपल्याला कल्पना आहे की तीन गोष्टी करतो. एकतर अवेलेबल पाणी साठ्याच्या आधारावर आपण कालवा सल्लागार समिती जी आहे त्या कालवा सल्लागार समितीमध्ये किती पाणी सोडायचं आणि किती आपण त्या ठिकाणी ठेवायचं याचा निर्णय करतो. त्या संदर्भातल्या सगळीकडे कालवा सल्लागार समितीच्या बैठका काही झालेल्या आहेत आणि काही होऊ घातलेल्या आहेत आणि त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. दुसरं याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की पहिल्यांदा पिण्याचं पाणी, पिण्याच्या पाण्याची निकड संपवून जर पाणी असेल तर शेतीला पाणी, आणि शेतीचं पाण्याची निकड संपवल्यानंतर उद्योगाला पाणी, असं आपण त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. तर सगळ्या धरणांच्या संदर्भातलं पाणी वाटप जे आहे ते पाणी वाटप आता जुलैपर्यंत याच पद्धतीने करण्यात आलेलं आहे की बाष्पीभवनाचा विचार करून अवेलेबल जे पाणी आहे त्या पाण्यातलं पिण्याच्या पाण्याचं पाणी हे सोडून किती पाणी अवेलेबल आहे त्याच्या आधारावर मग शेतीला आणि त्याच्यानंतर शेवटी आपण उद्योगाला जर उरलं तर पाणी देऊ, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मराठवाडा विभागामध्ये निश्चितपणे आपल्याला विशेषतः मेच्या काळामध्ये काही ना काही अडचण त्या ठिकाणी येईल. अर्थात आपण याचा थोडा म्हणजे कधी कधी जे काही आपल्यासमोर आव्हानं असतात त्याचं संधीत देखील रूपांतर करता येतं, जसं आपण मागच्या काळातही केलं. तर या उन्हाळ्यामध्ये विशेषतः आता सगळे वॉटर स्ट्रक्चर्स ड्राय असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ते वॉटर स्ट्रक्चर्सचं डिसिल्टिंग करणं याच्याकरता आपण भर दिलेला आहे. आणि जलयुक्त शिवार योजना ही या सगळ्या भागामध्ये अत्यंत वेगाने आपण हातामध्ये घेतलेली आहे. त्याचे नवीन रेट्स आपण फायनल करून दिलेले आहेत, त्याच्या एजन्सीज फायनल करून दिलेल्या आहेत. आता जिथे NGO मिळाला नाही त्या ठिकाणी ग्रामपंचायतीला देखील अधिकार दिलेले आहेत, त्यांना थेट पैसे आपण देतो, जेणेकरून त्या ठिकाणचे जे छोटे तलाव आहेत या तलावाचं डिसिल्टिंग त्यांनी करावं आणि तो गाळ सगळा त्यांनी शेतीमध्ये नेऊन टाकावा. तो गाळ शेतीत गेला तर 2-3 वर्ष शेतीमध्ये देखील आपल्याला रासायनिक खतं वापरावे लागत नाही आणि ॲडिशनल पाण्याची कॅपॅसिटी त्या ठिकाणी तयार होते. तर त्या प्रकारे मोठ्या प्रमाणात हे काम हाती घेण्यात आलेलं आहे. मी स्वतः या संदर्भात जलसंधारण मंत्र्यांसोबत 3 बैठका केलेल्या आहेत. त्या संदर्भात जो काही निधी आपल्याला तिथे उपलब्ध करून द्यायचा तो निधी करून दिलेला आहे. प्रत्येक गावापर्यंत जलरथ जाईल आणि त्या गावामध्ये जनजागृती करेल अशा प्रकारचं देखील त्या ठिकाणी काम ऑलरेडी आपण BGS सोबत सुरू केलेलं आहे. त्यामुळे या संदर्भात मोठ्या प्रमाणात कारवाई ही आपण ऑलरेडी जी काही आहे ती सुरू केलेली आहे. एक सिंचनाच्या अनुशेषाच्या संदर्भातला विषय देखील या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि त्या संदर्भात आपण जर जून 2021 ची स्थिती बघितली तर मराठवाड्यामध्ये साधारणपणे 2%, विदर्भामध्ये 14% आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये 9% असा आपला अनुशेष त्या ठिकाणी शिल्लक आहे. म्हणजे भौतिक अनुशेष, आपण जो काही आर्थिक अनुशेष आहे तो आर्थिक अनुशेष तर पूर्ण केला आहे, पण भौतिक अनुशेष आपला शिल्लक आहे. त्या हिशोबाने जे काही आपण विचार केला तर अमरावती विभागामध्ये 31,000 हेक्टरचा, अकोल्यामध्ये 39,000 हेक्टरचा, वाशिममध्ये त्या ठिकाणी जवळपास 5,874 हेक्टर आणि बुलढाण्यामध्ये 34,000 हेक्टर इतका अनुशेष त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आता जून 23 अखेर अनुशेष कार्यक्रमातल्या 70 प्रकल्पांची कामं आपण पूर्ण केलेली आहेत. 30 प्रकल्पांची कामं ही आता आपली प्रगतीपथावर आहे. ही 30 प्रकल्प झाले की 73,000 हेक्टर एवढा आपला सिंचनाची क्षमता ती वाढणार आहे आणि 22-23 मध्ये जवळपास 20,000 हेक्टर सिंचन क्षमता आपण निर्माण केली आहे. अमरावती विभागातला अनुशेष दूर करण्यासाठी 23-24 मध्ये जवळपास 2,428 कोटीची तरतूद आपण केली. यातून जून 2024 पर्यंत सुमारे 61,613 हेक्टर एवढा अनुशेष आपण दूर करू आणि जून 25 पर्यंत पूर्ण अनुशेष हा आपण त्या ठिकाणी दूर करू. त्याचं सगळं प्लॅनिंग झालं, सुप्रमा झाल्या, पैसे दिले आहेत आणि जवळपास सगळे टेंडर झालेत, काही टेंडर्स आता होत आहेत, त्यामुळे ते काम आपण निश्चितपणे पूर्ण करू शकू. यासोबत आपल्याला कल्पना आहे की विशेषतः दोन प्रकल्प आपल्याकरता अत्यंत महत्वाचे आहेत. एक विदर्भाकरता वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा नदीजोड प्रकल्प जो आहे, आता या प्रकल्पाच्या संदर्भात म्हणजे हा प्रकल्प असा आहे की जवळपास 550 किलोमीटर आपण नदीजोड प्रकल्प हा करतोय. 88,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातला हे एक वन ऑफ इट्स काइंड अशा प्रकारचा प्रकल्प होणार आहे, ज्यामुळे नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम या सगळ्या जिल्ह्यांना याचा प्रचंड लाभ होणार आहे आणि जवळपास 4 लाख हेक्टर शेती म्हणजे 3,71,000 हेक्टर शेती ही त्या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे. एक प्रकारे विदर्भाकरता हा एक नवीन जीवनदान देणारा किंवा कायम दुष्काळ मुक्तीकडे नेणारा अशा प्रकारचा प्रकल्प आहे. या प्रकल्पाच्या सगळ्या मान्यता घेऊन, कॅबिनेटची मान्यता घेऊन आता आपण तो MWRRA कडे पाठवलेला आहे. माझी अपेक्षा आहे की पुढच्या एक 15-20 दिवसात MWRRA कडनं येईल. MWRRAच्या सूचनेनुसार तो पुन्हा कॅबिनेटला घ्यावा लागेल आणि त्यानंतर आम्ही याचे टेंडर प्रक्रिया वगैरे करू. आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये 2024 सालीच या प्रकल्पाची सुरुवात या ठिकाणी झाली पाहिजे आणि तो प्रयत्न आम्ही करतोय. यासोबत जे पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं पाणी हे आपल्याला गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणायचं आहे, ज्यातनं मराठवाडा दुष्काळ मुक्त होणार आहे आणि विशेषतः जो काही आता उत्तर महाराष्ट्र, नगर, नाशिक आणि मराठवाडा यात एक तणाव आपल्याला पाहायला मिळतो, हा तणाव आपल्याला कायमचा दूर करता येणार आहे. याचेही जे विविध टप्प्याचे प्रकल्प आहेत, हा सिंगल प्रकल्प नाही आहे, याच्यामध्ये वेगवेगळे खूप प्रकल्प आपण एकत्रित करून ते पाणी त्या ठिकाणी आणतोय. खूप मोठ्या प्रमाणात तलाव तयार करायचे आहेत. आता जवळपास सगळ्या प्रकल्पाचं प्लॅनिंग झालंय. या संदर्भातले कॅबिनेट निर्णय तर 2019 सालीच आपण घेतले होते. आता जवळपास झालेला आणि एक एक प्रकल्प त्यातला MWRRA कडे पाठवून त्याची मान्यता आपण घेतोय. आमचा प्रयत्न आहे की हाही प्रकल्प जो आहे याचे जे काही वेगवेगळे टप्पे आहेत ते यावर्षी आपल्याला 2024 मध्ये सुरू करता आले पाहिजेत. याच्यामध्ये काही आंतरराज्य देखील आहेत, त्यामुळे काही एक दोन प्रकल्पांमध्ये बाजूच्या राज्यांचं देखील आपल्याला परमिशन लागेल, पण त्याच्यामध्ये त्यांचं पाणी आपण मागत नाहीये, आपल्याला कदाचित सबमर्जन्स त्यांचा लागेल. तर त्या दृष्टीने देखील जी काही पुढची कारवाई आपल्याला करायची आहे ती आपण करतोय. एक उत्तर महाराष्ट्राकरता देखील तापी पुनर्भरण प्रकल्प जो आहे हा आता आपण जवळपास अंतिम टप्प्याकडे नेतोय. हाही एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. हा एक ज्याला आपण एक जगातला आश्चर्य म्हणतो तशा प्रकारचा प्रकल्प आहे, कारण ज्यामध्ये तापीमध्ये या ठिकाणी सगळं ॲल्युव्हियल सॉइल असल्यामुळे म्हणजे जशी सरस्वती नदी खालून वाहते तशी तापी पण वाहते. म्हणजे आपल्याला नदीचा प्रवाह दिसत नाही पण विहिरीमध्ये त्यातनं पाणी येताना दिसतं, कारण हे एल्युव्हियल सॉइलची ही कॅपॅसिटी आहे की ते सगळं पाणी जे आहे ते पाणी साठवू शकतं आणि म्हणून याला एक मेगा रिचार्जचा प्रकल्प आपण म्हटलेला आहे. याच्यामध्ये केंद्र सरकारचं इन्व्हॉल्वमेंट आहे. केंद्र सरकारने याच्यावर पहिला अहवाल तयार केलेला आहे, दुसरा अहवाल तयार होतोय. दुसरा अहवाल तयार झाल्यानंतर मग आपल्या कॅबिनेटकडे हा मान्यतेला येईल आणि यातनं देखील नारपार वेगळा आहे, नारपारचंही घेतलाय आपण. नारपार मेगा रिचार्ज वेगळा आहे. मेगा रिचार्ज हा अकोल्याकडनं जळगावकडे जाणारा असा हा मेगा रिचार्ज आहे आणि नारपार जो आहे तो नाशिककडनं खानदेशाकडे जाणारा असा, म्हणजे हा जो पट्टा या पट्ट्याला त्याचा फायदा.
हा त्याला त्याचा फायदा होणार आहे. मला असं वाटतं की आता आपण बघितलं असेल, आता जवळपास गोसीखुर्दचं काम संपवत आपण आणलेलं आहे आणि आता जर त्यात नवीन, कारण अनेक वेळा नवीन मागण्या येतात आणि आपण नवीन त्याच्यामध्ये ऍडिशन करतो, पण नवीन ऍडिशन जर केलं नाही तर 2024च्या शेवटी आपण गोसीखुर्द प्रकल्पाचं आत्ता एक्झिस्टिंग जे काम आहे ते पूर्ण करू शकू, अशा प्रकारची मला त्या ठिकाणी शक्यता वाटते. आणि आताही आज जो अर्थसंकल्प या ठिकाणी केसरकर साहेबांनी आपल्यासमोर मांडला त्यातही 2000 कोटी रुपये विदर्भातल्या सिंचन प्रकल्पांकरता हे निश्चितपणे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. यामध्ये आपण जर बघितलं तर साधारणपणे आपण गेल्या 3 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात सिंचन क्षमता जी आहे ती निर्मित केलेली आहे. जवळपास या 3 वर्षामध्ये 2.75 लाख आपण हेक्टर एवढी सिंचन क्षमता तयार केली आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना जी आहे या योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या 27 प्रकल्पांपैकी 10 प्रकल्प आता आपले पूर्ण झालेले आहेत, 17 प्रकल्प आपले प्रगतीपथावर आहेत आणि या 27 प्रकल्प पूर्ण झाले की आपण 5.37 लाख हेक्टर एवढी सिंचन क्षमता ही आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत. आणि मला असं वाटतं की यातली मोठ्या प्रमाणात आता सिंचन क्षमता ही आपण तयार केलेली आहे. 5.37 लक्षपैकी 3.77 लक्ष एवढी सिंचन क्षमता ऑलरेडी आपली तयार झालेली आहे आणि उर्वरित देखील आपण करणार आहोत. आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून आपल्याला जवळपास हे प्रकल्प 19,367 कोटी रुपयाचे प्रकल्प याला आपल्याला केंद्र सरकारने मदत दिलेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. बळीराजा जलसंजीवनी योजना जी विशेषतः विदर्भ मराठवाड्याकरता तयार झाली आणि त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले दुष्काळी तालुके आपण त्याच्यामध्ये घेतले होते. ही एक योजना अशी आहे की जी योजना देशामध्ये फक्त महाराष्ट्राला मिळाली आहे. केवळ महाराष्ट्राकरता तयार करण्यात आलेली योजना 2018 साली माननीय मोदीजींनी ही योजना आपल्याला दिली, ज्याच्यामध्ये 91 प्रकल्पांना त्यांनी आपल्याला निधी दिला आणि त्या 91 प्रकल्पापैकी आता 46 प्रकल्प आपण पूर्ण केलेले आहेत आणि या 91 प्रकल्पांमुळे जवळपास 4 लाख हेक्टर म्हणजे 3.76 लाख हेक्टर एवढी सिंचन क्षमता आपण तयार करणार आहोत. त्यापैकी जवळपास 2 लाख हेक्टरपर्यंत आपण पोहोचतो आहोत आणि उर्वरित देखील आता काम अत्यंत वेगाने प्रगतीपथावर आहे आणि जवळपास आपण याच्यामध्ये आतापर्यंत 10,878 कोटी रुपये हे आपण खर्च केलेले आहेत आणि उर्वरित पैसा देखील केंद्र सरकारने जो काही आहे तो आपल्याला दिलेला आहे. सद्यस्थितीमध्ये राज्यामध्ये जलसंपदा विभागामार्फत 259 सिंचन प्रकल्पाची कामं प्रगतीपथावर आहेत आणि या प्रकल्पाची उर्वरित किंमत जी आहे ती जवळपास 1 लाख कोटी रुपये एवढी उर्वरित किंमत आहे. जवळपास हे जे काही सगळे प्रकल्प जेव्हा पूर्ण होतील त्यावेळेस या प्रकल्पाची जी काही उर्वरित सिंचन क्षमता आहे ती 24 लाख हेक्टर एवढी आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात हा पाणीसाठा तयार होणार आहे. 298 TMC पाणी हे आपण या प्रकल्पातनं अडवणार आहोत. आपल्याला माहिती आहे की 23-24 या आर्थिक वर्षाकरता साधारणपणे 14,576 कोटी रुपये एवढी आर्थिक तरतूद आपल्याला राज्य सरकारच्या वतीनं मिळाली होती. त्यायोगे जवळपास 2 लक्ष हेक्टर इतकी सिंचन क्षमता आणि 17 TMC पाणी साठा निर्माण करण्याकरता आपण 30 सिंचन प्रकल्प जवळपास पूर्णत्वाला आणलेले आहेत आणि त्याचं काम आपण करतो. 24-25 या आर्थिक वर्षाकरता आता 15,932 कोटी रुपये एवढी अर्थसंकल्पीय तरतूद आपण केलेली आहे आणि.